नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण आपल्या पोल्ट्री फार्मवर आला आणि काही म्हणजे आपल्याला मित्र आले होते मिळायला. त्यांनी आपल्याला विचारलं की त्यांना आवड आहे पोल्ट्री फार्ममध्ये म्हणजे पोल्ट्री व्यवसायामध्ये, तर बाप्पा आम्हाला काही मदत करू शकते का तू म्हणून. तर त्यांना म्हटलं की आपण मदत करण्यासाठीच आहोत. तर त्यांनी आपले विषय म्हटलं की तुम्ही पक्ष्यांना काय नियोजन करता. तर तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगत आहो की बाबा पोल्ट्री फार्म किंवा पोल्ट्री व्यवसाय तुम्ही चालू करत आहात तर मित्रांनो त्याच्यामध्ये अनोळखी व्यक्तीला किंवा बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला असं म्हणजे एका वेळेस एंट्री द्यायची नसते, कारण की त्यांच्यासोबत येणारे जर्म्स आहेत, किटाणू आहेत किंवा काही व्हायरल आहे त्यांच्यासोबत आपल्या फार्मवर येऊ शकतो, म्हणून त्यांना एंट्री द्यायची नसते. तर मित्रांनो आपण काही त्यांना एंट्री दिला नाही आणि ते इथूनच त्यांना आपण समजावून सांगितलं. बाहेर बसले होते, बाहेर बसल्यानंतर त्यांना मी समजावून सांगितलं काय काय केलं काय नाही म्हणून. तर त्यांनी म्हटलं अंदरून पाहिजे आहे. तर आपण त्यासाठी म्हणून आपण एक आता व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांनाच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यापेक्षा तर आपण प्रत्येकांना सांगू म्हणून आपण हा एक व्हिडिओ यूट्यूबवर टाकणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला हा पोल्ट्री व्यवसाय तुम्ही जे रेग्युलर बघणारे आहेत त्यांना तर माहीतच आहे. तर आपण त्यांना काही काही नियोजन देत असतो, काही काही नाही, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेणार आहोत. तर मित्रांनो या आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आम्हाला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जरी पोल्ट्री व्यवसायामध्ये आवड असेल तर नोटिफिकेशन ऑन करा आणि आपल्या ज्यांना आवड आहे त्यांना तुम्ही शेअर करू शकता. तर मित्रांनो टाईम न घालवता आपण चला आपण आपल्या व्हिडिओकडे म्हणून. तर मित्रांनो हा आपल्या म्हणजे गावरान पक्ष्यांचा प्लॉट आहे. आपण एवढ्या एरियामध्ये गावरान पक्षी हे पाळत असतो आणि काही छोटे छोटे पिल्लं निघतात त्यांना आता कसं आहे इथून ओपन स्पेस असल्यामुळे आपण त्यांना कसं आहे घार कोणते पक्षी आहेत ते पक्ष्यांना त्रास देतात आणि पकडून घेऊन जातात, म्हणून आम्ही हा छोटासा बनवला आहे. जेव्हा केव्हा छोटे पक्षी येतात आपल्याकडे किंवा निघतात अंड्यातून पिल्ले निघतात तेव्हा आपण याच्यामध्ये ठेवत असतो. तर मित्रांनो यांना खाद्य काय देत असतो आपण, हे बघा तांदूळ, गहू आणि धान जो काही आहे तो आपण देत असतो. हे बघा याच्यामध्ये आपण हे ठेवलेले आहेत, याच्यामध्ये ते काहीतरी अळ्या लागलेल्या आहेत ते आपण म्हणजे लागले आपण ठेवले आहेत, लागलेले नाही आहेत, आपण अळ्या लागण्यासाठी ठेवले होते. ही बघा आपण याच्यामध्ये हिवाली दाणे आहेत आपण मिक्स करून देत असतो. आणि हा भुसा आहे, आपण जो साफसूफ करतो त्याच्यानंतर जो भुसा निघते तो आपण याच्यामध्ये ठेवतो. आणि हा भुसा आपण हे आजूबाजूला प्लॉट बघता, इथं धान लावलेला होता, इथं पण धान लावलेला होता. आता आपण इथं टाकणार नाही. आता ही जागा आपण आता नांगरणी केला, आता याच्यामध्ये आपण मिरची लावणार आहोत, मिरचीचा प्लॉट तयार करणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण तो आहे तो त्यांना एक खत म्हणून आपण वापरणार आहोत. आणि हा आहे तो आपण नवीन भुसा आणलेला आहे, तो आपण टाकण्यासाठी वापरतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण कसा भुसा टाकलेला आहे इथं. तर हा भुसा टाकलेला आहे इथं, आम्ही थोडा थोडाच टाकतो आणि मग हा साफसूफ करून म्हणजे 15 दिवसामध्ये आपण साफसूफ करत असतो, म्हणून आम्ही कमी टाकलेला आहे. आता आपल्याकडे काही काही नवीन पक्षी आहेत, ती घाबरतात अंडे द्यायला, म्हणून आपण हा तेलाचा डब्बा वापरलेला आहे. हा बघा, इथं आपण तांदळाचा भुसा टाकून आम्ही तयार केलेला आहे. आणि इथं आपण 5 डबे तयार केले आहेत, कारण की आपल्याजवळ ऑलरेडी 15 पक्षी आहेत, मोठे पक्षी, म्हणून आम्ही 15 पक्ष्यांसाठी 6 डबे बनवले आहेत. तर आपण त्याच्यामध्ये बघू शकतो प्रोसेस. हा पण एक डब्बा खाली आहे, तर बघू शकता मित्रांनो, हा जो डब्बा आहे याच्यामध्ये आपल्याला काही अंडे दिसत आहेत, या डब्यामध्ये पण दिसत आहेत. इथे ही खुडूक झालेली म्हणजे आपण वसू बसलेली म्हणतो, हे बघा तुम्ही, इथे पण अंडे आहेत. आता हे खुडूक झालेले पक्षी इनं हे बघा पिल्ले काढलेत, तर यांना आपण डिस्टर्ब नाही करू, इथेच राहू देऊ. तर आम्ही असा बांबूच्या साहाय्याने आपण यांना असे ताराच्या साहाय्याने गाठून घेतला आणि याला असं आपण हुक बनवून असं वर लटकवलेलं आहे. त्यांना चढण्यासाठी राहण्यासाठी म्हणून आपण हा बनवला होता असं जुगाड. हा बघा, हा म्हणजे लोह्याचा बनवला, त्याला आपण सलाखी म्हणतो. ते तिथं चढण्यासाठी आपण असा एक रॅम्प बनवलेला आहे, रॅम्पमधून. आणि हा भुसा आपण साईडनं एक एक फूट आपण अशी वॉल बनवले आहे, त्याच्यानंतर असे टीन लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर थाटऱ्या आहेत, थाटऱ्याच्या नंतर तार लावलेला आहे, ताराच्या नंतर हिरवी सेडनेट म्हणून येते ती पण लावली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर पाल लावलेले आहे आणि त्याच्या भोवतालून तार लावलेला आहे. आणि त्या तारामध्ये हा जो आपला बोर्ड आहे, इलेक्ट्रिक बोर्ड, याच्यामधून करंट पास झालेला असते. तर रात्रीच्या वेळेस आपण करंट लावून ठेवत असतो, कारण की इथं म्हणजे काही लोकांची भीती किंवा काही जनावरांची भीती असते, त्याच्यामुळे आपण करंट लावलेला असते. तर मित्रांनो, आता हा आपण इथं मुरुम टाकलेला आहे, कारण की कसं आहे, काही पक्षी असतात त्यांना काय म्हणजे ती पिसवा गिसवा असते, म्हणून त्यांना असं म्हणजे विखळून घेतात. तुम्ही बघू शकता, तो पक्षी बघू शकता आता, ते बघा कसे बसले आहेत, तसे बसले असतात, कारण की त्यांना विखळून खाण्याची म्हणजे विखळून राहिल्यानंतर त्यांना थंडावा किंवा चांगलं वाटते. आता आपण आपला प्लॉटमध्ये तुम्ही बघितलाच आहे, हे बघा आपण कंपाऊंडसाठी ही म्हणजे एक जाळी बनवलेलं आहे, हिला आम्ही 2 बोटी जाळी म्हणत असतो. ती जाळी वापरल्यानंतर आम्ही असे भांडे तयार केले आहेत. आता आपल्या गावरान पक्षी असल्यामुळे यांना सवय नाही म्हणून ड्रिंकर फीडरमध्ये आम्ही त्यांना खाद्य नाही देत. असं एक आम्ही पतीले म्हणजे आम्ही टप म्हणतो याला, टप बनवलेत आणि टपामध्ये आम्ही पाणी टाकून ठेवत जातो, ती पाणी पित असतात. आणि छोट्या छोट्या पिल्लांना आपण असे छोटे ड्रिंकर आणले होते, ती पण आहेत. आता छोटे पक्षी नाहीत म्हणून तो ड्रिंकर सध्या खाली आहे, त्याला आपण साफ केलं नाही आहे.
तर आता त्याला साफ करून घेऊन आणि आपण त्यांना खाद्य असं खालीच देत असतो. तुम्ही इथं बघू शकता, दिसत असेल थोडं छोटं छोटं, ते बघा पक्षी खात आहेत. इथं आम्ही खालीच खाद्य टाकत असतो. आम्ही काही झाडं लावले होते, ती झाडं पण पक्ष्यांनी विकळू विकळू खराब करून टाकलेलं आहेत. त्याच्यात ते होतच असतं. तुम्ही बघू शकता हे पक्षी कसे आपले फिरत आहेत. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आपण जुगाडू पद्धतीने तयार केलेलं आहे. तर तुम्ही पण पोल्ट्री व्यवसाय सुरू करत असाल तर तुम्ही पण जुगाडू पद्धतीने करू शकता. आता काय काय पक्षी कसं आपण नवीन आणतो किंवा ते पहिल्यांदाच अंड्यावर येत असते, तर ते कुठं अंडे देऊ म्हणून शोधत असते. आता तुम्ही तेलाचे डबे बघितलेच असाल, तिथं काही पक्षी आहेत, काही पक्षी अंडे देत आहेत. तर केव्हा केव्हा त्या पक्ष्यांना त्रास होऊन जातो, त्यांना त्रास होऊन जातो, म्हणून आपण तिथं पण एक तेलाचा डब्बा ठेवला आहे. तिथं पण काही काही पक्षी अंडे देतात. तर आपण इथे जे अंडे देतात ना, ते अंडे आपण इथं नाही ठेवत. त्याचं कारण म्हणजे कसं आहे, ते काय काय पक्षी असतात ते बाहेरून किंवा साप, विंचू वगैरे ते अंड्यांना अट्रॅक्ट करतात, म्हणून अंडे त्यांना अट्रॅक्ट करतो आणि मग साप वगैरे येऊ शकतो, म्हणून आम्ही तिथं ठेवत नाही. तर केव्हा केव्हाच तिथं अंडे देतात, ते आपण कसा कोणी कस्टमर आले तर त्यांना देऊन देतो, किंवा कोणी पोल्ट्री सेट पाहायला आले तर त्यांना आपण एक भेटवस्तू म्हणून तिथे जे अंडे जेवढे निघतात तेवढं आपण त्यांना देऊन देतो. आपले अंडे तर जास्त निघत नाही, कदाचितच 2 अंडे निघतात तर, नाही तर एक अंडा असं निघून जातो, केव्हा केव्हा खाली पण राहते. तर मित्रांनो, आपल्याकडे आता टोटल पक्षी छोटे मोठे पकडून आपल्याजवळ 50 झालेले आहेत. आता ते काही अंडे दिले आहेत, त्याच्यामधून काही पिल्लो निघतील. आणि एक आम्हाला मित्रांनो म्हणजे आपल्याला म्हणजे कॉन्टॅक्ट केला होता इंस्टाग्रामवर, आणि त्या मित्रानं म्हटलं की दादा तुमचे व्हिडिओ बघत आहो, तुमचे व्हिडिओ बघत असल्यामुळे त्यांच्या म्हणजे फॉर्मवर काही पक्षी मरत होते, त्यांच्यामध्ये सुधारणा झाली, म्हणून त्या दादानं आपल्याला एक गिफ्ट म्हणून एक पक्षी दिला. पण त्यांनी म्हटलं की पक्षी मी देणार आहो पण देत नाही, कारण की ते पक्षी अंड्यावर येणार होतं. तर त्यांनी म्हटलं आहे दादाने की अंड्यावर आलेला पक्षी मी तुला देऊ शकत नाही, पण पिल्ले काढल्यानंतर पिल्ल्यांसोबतच तो पक्षी देईन म्हटलं होतं. तर धन्यवाद मित्र. तर दादा, म्हणण्याचं तात्पर्य असंच की तुम्ही आम्हाला असंच प्रेम द्या, आपण तुम्हाला पण प्रेम देऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.